अ, नमस्कार, मी Mahesh Kamble, नेटसर्फ डायरेक्ट या कंपनीच्या माध्यमातून Biofit सबसे हिट ह्या कॉन्सेप्टमधून आपण काम करत असताना खूप छान असे रिझल्ट येत असतात. तर त्याच पद्धतीनं आपण अ, आता कर्नाटकमध्ये भुकटी आलूर हे गाव आहे, तिथे आपले एक ओल्ड युजर आहेत. तर त्यांचे अ, चार वर्षापासून आपले प्रोडक्ट वापरतात आणि त्यांचं पीक चांगल्या पद्धतीनं असतं असं काही जणांच्या शेतकऱ्यांच्या निदर्शनास आलं आणि त्यांनी आपलं स्टीमरिच वापरायला सुरुवात केली, बरोबर ना सर?
बरोबर, होय, बरोबर.
आणि मग त्याचा फक्त दहा बारा दिवसातच तुम्हाला रिझल्ट फरक जाणवलाय.
फरक आला.
मग ते नेमकं कशा पद्धतीने काय झालं ते समजून घेतोय आपण. तर त्यापूर्वी सर तुमची पूर्ण ओळख सांगा, अ, नाव आणि गाव वगैरे.
हं. माझं नाव तुळशीदास बापूसाहेब पाटील.
ओके सर, तुम्ही स्टीमरिच आणि बायोनाइंटी ह्याच्यात फक्त एक फवारणी केल्यात किती दिवसापूर्वी?
दहा बारा दिवसापूर्वी केल्या.
दहा ते बारा दिवसापूर्वी.
बरोबर.
तर सर फवारणी केल्याच्या नंतर तुम्हाला नेमकं काय काय फरक जाणवतोय दहा ते बारा दिवसात?
हं. आता जरा फुटवा झालाय, पण जरा थोडीफार उंची वाढली हा.
हम्म.
काय हां, बारा दिवसातच, पहिल्या फवारणीलाच.
बारा दिवसातच सुरुवात झाली ते, म्हणजे काळोखी, फुटवा आणि उंची पहिल्याच फवारणीत सुरू झाले.
हां, उंची पहिल्या फवारणी झालं.
मग तुम्ही दोन तीन दिवसापूर्वी परत दुसरी फवारणी सुरू केलात.
आणि परत नंतर दहा दिवसानं दुसरी फवारणी घेतली.
ओके, त्यांनी काही डिफरन्स पण इथे मध्ये ठेवलेत, तर त्यांना ते जाणवत आहे की त्यांना अ, त्यापेक्षा हे ह्याच्यामध्ये जास्त वाटते ना तुम्हाला?
बरोबर, होय.
ओके, तर हे वापरण्याच्या आधी तुम्हाला असं डायरेक्ट विश्वास कोण ठेवत नाही आमच्यावर, है ना?
बरोबर, होय होय होय.
तर तुमचं काय, कशा पद्धतीने विश्वास का वाढला, म्हणजे कोणाच्या माध्यमातून हे तुम्हाला मिळालं?
नाही, आता हे माझ्या मित्राच्या मित्राचा जे प्लॉट आता आम्ही जाता जाते वेळी येते वेळी बघतो, त्या ते बघून मग आम्ही त्याला विचारलं, ते म्हणाले हे प्रॉडक्ट तुम्ही आता वापरा.
हम्म. हम्म. ओके, हे तीन चार वर्ष तुम्ही बघताय.
हे हा, बघून बघून मग हे वापरा चालू केले.
हा, पण डायरेक्ट असा विषय नाही आला की वापरून बघूया असं.
नाही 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 नाही.
ओके, म्हणजे त्यांच्या विश्वास सुरुवातीला भेटलं तर आजपर्यंत चार वर्षात तुमच्या वेगवेगळे अनुभव आले असेल ना, म्हणजे काही
सर तुम्हाला जेव्हा हां, बरोबर.
हां सर.
वेळा तुम्ही वापरलात, काही जण विचारलं असेल किंवा काय, किंवा कोणकोणत्या पिकासाठी तुम्ही वापरलात, जरा त्याच्याबद्दल थोडं तुमचं माहिती द्या आम्हाला.
सुरुवातीला मी आहे ना गव्हासाठी वापरलेलं.
हा.
गहू, दोडका. दोडक्याच तर माझा वर्षालाच प्लॉट असतोय.
हा.
त्याच्यापैकी शेत पण वापरलेलं किंवा बायो नाईन्टी नाईन आणि हे स्टीमरिच हे दोन्ही दिलेलं.
हम्म. हम्म.
रिझल्ट मला पहिल्यापासूनच मी चार वर्ष बघत होतो, पण कुणाला मी सांगितलेलं नव्हतं.
हा.
कारण प- पहिल्यांदा आपण एक दोन तीन वर्ष वापरून आपल्याला रिझल्ट येत असेल तर मग सांगता येईल, अशा ह्यानं मी तर बाकीच्यांनी डायरेक्ट मलाच विचारायला यायला चालू केलं, बाबा तुम्ही काय वापरता एवढं म्हणजे चांगले रिझल्ट वगैरे आहेत, अशा पद्धतीनं चालू झालं.
हम्म.
त्यामुळे मी आता सा- सांगायला चालू केलंय थोडं थोडं.
ओके, मग असे कोणकोणती पिकं होती ती दिसण्यासाठी खूप छान वाटत होती इतरांपेक्षा?
हां हां.
अशी कोणकोणती पिकं तुम्ही छान घेतलात या चार वर्षात?
याच्यामध्ये तर मी कलिंगडला गेले घेतले आता परवाच.
हा.
कलिंगडसाठी पण वापरलेलं शेत आणि स्टीमरिच bio ninety nine.
okay Okay.
त्याच्यानंतर दोडका तर असतोच कायमच.
ओके, दोडक्यामध्ये काय अं, फरक जाणवला का?
गहू. हा, दोडक्यामध्ये जाणवलेला. शेत वगैरे वापरून बघितलेलं, त्या फुटवा वगैरे एकदम चांगला आलेला त्याला त्यावेळी.
हम्म, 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 हम्म.
परत गव्हासाठी वापरलेलं. अशा बऱ्याच पिकांना, सोयाबीनसाठी वापरतोय.
ओके,
वर्षाला मध्ये हे असतेच, म्हणजे चालू आहेच.
म्हणजे स्टीमरिच, बायोनिटियन आणि सेत एवढेच प्रोडक्ट, अजून एनपीके ची एंट्री नाही झाली तुमच्यामध्ये.
शेत, हा, तिन्हीच. एनपीके वगैरे नाही वापरलेलं नाही अजून.
<laughs> तर मित्रांनो आता जस्ट इमॅजिन करा, एनपीके, सेत, स्टीमरिच आणि बायोनाइंटी हे सगळे जर प्रोडक्ट वापरले गेले तर हे किती मोठा रिझल्ट येणार आहे भविष्यात.
हम्म.
आणि यापुढे आम्ही नक्कीच ह्या गोष्टीकडे लक्ष देऊ, कारण की चार वर्ष वापरणारा व्यक्ती खूप शेतकऱ्यांच्या अं, म्हणजे उत्पन्नात थोडं मदत करण्यासाठी आता सुरुवात केली आहे आणि
बरोबर.
बरोबर.
त्यांनी सर्वांनी विश्वास ठेवा म्हणून आम्ही छोटे छोटे व्हिडिओ करतोय. तर सर, तुमचे जे व्ह्युअर्स आहेत, जे आपले बघतायत आता, तर त्यांना तुमचं काय सजेशन आहे आपल्या बायोफिटच्या रेंजमध्ये प्रोडक्ट बद्दल?
नाही, जास्तीत जास्त जणांनी हे वापरलं तर बरं आहे, म्हणजे उत्पन्न पण वाढेल आपलं आणि जो आता रासायनिकचा जो खर्च एवढा वाढत चाललाय ना, त्याच्यावर पण थोडाफार आळा बसेल.
हा हा
ओके.
म्हणजे खर्चच वाढतोय, एवढा खर्च वाढतोय, उत्पन्न कमी होतंय, पण
त्याच्यामुळे हे वापरलं तर खर्च वाढतोय, कमी होतोय. हा,
उत्पन्न कमी.
याने खर्च कमी करून उत्पन्न वाढतंय.
उत्पन्न वाढतंय, बरोबर.
ओके, तर अ, खूप लेट आम्ही अ, हे घेतो, काळोख पडायला लागलाय, तरी मोलाची मुलाखत असेल.
हं.
ह्या एरियातली आम्ही पहिली सरांची केली होती छोटीशी मुलाखत, पण हे एक महत्वाची मुलाखत असू शकते आणि तुम्ही वेळेत येऊन आम्हाला जे मार्गदर्शन करताय, शेतकऱ्यांना उद्या महत्वाचं असेल ते मार्गदर्शन, तर त्याबद्दल मी तुमचं खूप खूप कंपनीच्या माध्यमातून आभार आहे.
बरोबर. बरोबर. <chuckles> हां. बरोबर आहे की. बरोबर.
Thank you sir.
<unintelligible>
Thank you.